नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि इशारा देणारी बातमी सुद्धा मी आपल्यासमोर या ठिकाणी घेऊन आलोय. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी नवा अंदाज या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि पंजाबराव डख यांच्याशी ज्यावेळेस आपण संवाद साधतो, संपर्क करतो, त्यावेळेस ते शेतकऱ्यांसाठी योग्य आणि त्यांनी अंदाज व्यक्त केलेली माहिती ही प्रत्येक जिल्ह्यामधून तंतोतंत त्या ठिकाणी योग्य निघाल्याच्या प्रतिक्रिया सुद्धा शेतकऱ्यांनी आपल्यापर्यंत या ठिकाणी कळवलेल्या आहेत. पंजाबराव डख यांनी सांगितलं होतं की जून महिन्यामध्ये कसा पाऊस राहील, अगदी तशा पद्धतीनं पावसाला आता सुरुवात होते. विशेष म्हणजे मे महिन्यामध्ये जोरदार पाऊस होईल आणि त्या ठिकाणी अनेक धरणं असतील, तलाव असतील, हे सुद्धा पाण्यानं भरले जातील असा इशारा आणि असा अंदाज हा पंजाबराव डख यांनी व्यक्त केला होता. मे महिन्यामध्ये आपण पाहतोय की कडक उन्हाळा असतो, मात्र या मे महिन्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि पावसानं संपूर्ण राज्यभर आपली बॅटिंग केलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आजही पाणी आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वापसे झालेले आहेत, परंतु अनेक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय की अजून शेतकऱ्यांच्या शेतामधलं पाणी अद्याप बाहेर पडलेलं नाही, काही ठिकाणी वापसे झालेले नाही. आणि पंजाबराव डख आणि हवामान तज्ज्ञांनी या ठिकाणी सल्ला दिलाय की या जूनमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होतीये. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी स्पष्टपणे सांगितलंय की आज तर चार जून आहे, परंतु पाच, सहा आणि सात जून पर्यंत हे तीन दिवस पाऊस उघडीप दिलेली आहे. या तीन दिवसामध्ये शेतीच्या मशागतीची कामं आणि पेरणीची कामं शेतकऱ्यांनी लगबगीनं करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण एवढे तीन दिवस आता पेरणी आणि शेतीच्या मशागतीसाठी राहिलेले आहेत. कारण आठ, नऊ आणि दहा जूनला पुन्हा राज्यभरामध्ये भाग बदलत बदलत पावसाला सुरुवात होणार आहे. अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे, मुसळधार पाऊस सुद्धा पडणार आहे, अर्धा अर्धा तासाचा पाऊस सुद्धा राज्यातल्या प्रत्येक भागामध्ये हा पडणार आहे. परंतु दहा दहा जूनच्या नंतर अकरा आणि बारा जून या ठिकाणी पाऊस थोडी उघडीप देणार आहे आणि त्यामुळे बारा तारखेपर्यंत जर ज्यांची कोणाची पेरणी झाली नसेल तर त्यांनी बारा जून पर्यंत पेरणी करून घेणं ही अत्यंत गरजेचं आहे, लागवड करून घेणं गरजेचं आहे. कारण यानंतरचा जो हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी जो इशारा दिलेला आहे तो मात्र खूप वेगळा आहे. कारण त्यांचं असं मत आहे की तेरा जून पासून मग तेरा जून, चौदा जून, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा जून म्हणजे तेरा ते अठरा जून पर्यंत राज्यभरातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा जोरदार मुसळधार पाऊस होणार आहे. म्हणजे अगदी धोधो पाऊस संपूर्ण राज्यभर पडणार आहे. मग त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या प्रत्येक भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. आणि त्यातही त्यांनी असं सांगितलेलं आहे आपल्याला की यामध्ये अहिल्यानगर म्हणजे जे काही जुनं अहमदनगर आहे, त्यानंतर मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल आणि या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस होणार आहे. त्यामुळं या भागातल्या शेतकऱ्यांनी आपली काळजी घ्यायची आहे आणि ज्या काही मशागतीची आणि पेरणीची कामं आहेत ही एकतर तुम्ही सात तारखेपर्यंत करून घ्या, सात जूनपर्यंत, कारण आठ नऊ दहाला पाऊस येईल आणि जर या भागामध्ये जर तुमचा भाग पावसामध्ये आला नाही तर मग मात्र अकरा आणि बाराला तुम्हाला पेरणी करायला वेळ मिळणार आहे. परंतु तेरा ते अठरा मध्ये अतिमुसळधार पाऊस या भागात होणार आहे. याही पुढे जाऊन म्हणजे लातूर असेल, beed असेल, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, नांदेड, सोलापूर, संभाजीनगर असेल, न अहिल्यानगर असेल, जालना, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धा या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यांची मी नावं घेतलेली नाही, मग ती हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, या सगळ्या भागामध्ये अत्यंत जोरदार आणि मुसळधार पाऊस म्हणजे धोधो पाऊस या राज्यामध्ये अठरा जूनपर्यंत पडणार आहे. आणि त्यामुळं जे काही पेरण्या राहतील तुमच्या, कारण तेरा ते तेरा तारखेच्या आत पेरणी झाली तर ठीक आहे, परंतु अठरा तारखेपर्यंत जर पेरणी नाही झाली तर मग मात्र पेरणी तुमची लांबणार आहे आणि ती पेरणी वीस ते एकवीस जूनच्या नंतर तुमची होईल, कारण वापसे होणार नाही. आणि जर पेरणी तीस तारख म्हणजे या जूनच्या अखेरपर्यंत राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरण्या होणार आहेत आणि हे सगळ्यात महत्त्वाचा भाग यावर्षी राहणार आहे, कारण पाऊस काळ यावर्षी चांगला राहण्याचा इशारा आणि संकेत हा पंजाबराव डख यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि त्यांनी असंही सांगितलंय की जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरणी झालेला असेल. पण शेतकरी मित्रांनो, जर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जर आपली पेरणी झाली तर त्या पेरणी झालेल्या किंवा लागवड झालेल्या पिकाला पूर्ण वर्षभरामध्ये जो उतारा येतो तो अत्यंत चांगला राहणार आहे आणि भरपूर राहत असतो. परंतु जर जून महिन्यामध्ये जर पेरणीला आपल्याला उशीर झाला, म्हणजे शेवटच्या आठवड्यात झाला किंवा त्याही पुढे जर आपली पेरणी धकली तर मग मात्र आपल्या पेरणीचा उतारा किंवा ज्या पिकाचा उतारा आहे तो मात्र त्या ठिकाणी निश्चितपणे कमी येतो. हा अंदाज सुद्धा पंजाबराव डख यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेला आहे. दुसरा भाग असा आहे की हवामानामध्ये जो बदल होतो, कारण उशिरा पेरणी झाल्यानंतर पिकाला जो वाढायसाठी कालावधी लागत असतो किंवा ऊन आणि पाणी हे दोन्ही गरजेचं असतं, ते जर तुम्ही जूनच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये पेरणी केली तर त्या पुढचा जो काही हवामानाचा कालावधी तो पिकाला चांगला मिळतो आणि म्हणून पीक जे काही आहे ते चांगल्या भरभराटीनं त्या ठिकाणी येत असतं. पण जून महिन्यामध्ये जर उशीर झाला तर मग मात्र त्याला मिळणारं जे काही हवामान आहे ते कमी प्रमाणात मिळतं, जे मुबलक पाहिजे ते त्या मिळत नाही आणि त्यामुळे त्याचा जो उतारा असतो तो पिकाचा कमी येतो. हाही अंदाज शेतकऱ्यांनी समजून घ्यायचा आहे असं पंजाबराव डख यांनी सांगितलंय. पण या पुढे जाऊन त्यांनी beed जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याला एक वेगळा इशारा दिलेला आहे आणि आनंदाची बातमी सुद्धा तशीच दिलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना इशारा असा आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये जर वर्षभराचा जर पाऊस पाहिला आपण तर तो पाचशे साडेपाचशे ते सहाशे मिलीमीटर पर्यंत पडत असतो. पण यावर्षी असं झालंय की मे मध्येच तितका वर्षभराचा पावसाचा जो काही कोटा आहे तो पूर्ण झालेला आहे सोलापूर जिल्ह्यातला परिसरातला, आणि त्यामुळं आजही त्या शेतामध्ये पाणी आहे, शेतातले खडेही फुटलेले त्या ठिकाणी आणि त्यामुळं त्या शेतामध्ये पाणी साचलेलं असल्या कारणानं त्या ठिकाणी वापसे होत नाहीयेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आता जर त्या ठिकाणी पेरणी करायची असेल आणि वापसे करायचे असेल तर हे जे काही पुन्हा दोन तीन दिवस पाऊस येणार, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतातलं जे काही पाणी आहे ते काढून देण्यासाठी त्या ठिकाणी मार्ग मोकळा करायचा आहे. म्हणजे बांध असतील तर ते बांध काढून घेऊन त्या ठिकाणी पाण्याला रस्ता करून द्यायचा आहे, नसता मग तुमच्या शेतामध्ये त्या ठिकाणी पेरणी होणं हे कठीण जाईल असं सुद्धा पंजाबराव डख यांनी या ठिकाणी सांगितलंय. परंतु beed जिल्ह्यासाठी त्यांनी आनंदाची बातमी सांगितली की beed जिल्हा हा सातत्यानं दुष्काळग्रस्त म्हणून त्या ठिकाणी चर्चेला जातो आणि ह्या दुष्काळग्रस्त beed जिल्ह्यामध्ये मे मध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, त्यामुळं अनेक नद्या नाल्यांना पाणी आलेले, तलाव सुद्धा त्या ठिकाणी भरलेले आहेत. परंतु जून महिन्यामध्ये जो काही तेरा ते अठरा जून पर्यंत जो पाऊस होणार आहे या पावसामध्ये beed जिल्ह्यातल्या एकाही गावाचे जे काही म्हणजे तलाव असेल, त्या ठिकाणी विहिरी असतील किंवा नदी नाल्या ओढे असतील, बंधारे असतील, हे एकही रिकामं राहणार नाही, ते भरपूर पाण्यानं ओसंडून वाहणार आहे असा सुद्धा अंदाज पंजाबराव डख यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यामुळे beed जिल्ह्यातला जो काही दुष्काळ आहे तो या वर्षी पूर्ण दुष्काळ निघून जाईल आणि beed जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ही आनंदाची बातमी पंजाबराव डख यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की महाराष्ट्रामध्ये जो काही हा मे मध्ये झालेला जोरदार पाऊस आणि आता जूनमध्ये अठरा जून पर्यंत जो होणारा धोधो पाऊस आहे, या पावसामुळे राज्यभरातल्या सगळ्या विहिरींना पाणी येणार आहे आणि विशेष म्हणजे पाण्याची कुठेही अडचण भासणार नाही यावर्षी, असा सुद्धा अंदाज हवामान अभ्यासक यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. कारण वर्षभर जेवढा पाऊस पडत नाही तेवढ्या वर्षभराची जी काही पाण्याची पातळी आहे किंवा पाणी पडण्याचं जे प्रमाण आहे हे या जून महिन्यामध्ये पूर्ण होत आहे. मग मित्रांनो, जर जूनमध्ये जर एवढा पाऊस असेल, मे मध्ये इतका जोरदार पाऊस झाला असेल आणि शेतकऱ्यांचा सगळ्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे, जर आपली पेरणी या महिन्यात लवकर झाली तर निश्चितपणे आपल्याला उतारा सुद्धा त्या ठिकाणी पिकाचा चांगला मिळणार आहे आणि यावर्षी शेतकऱ्यांचे खरोखर सुगीचे दिवस राहतील, चांगले दिवस राहतील असाच अंदाज पंजाबराव डख यांनी या ठिकाणी आपल्याला व्यक्त केलेला आहे. दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की शेतकऱ्यांनी ज्या काही तारखा दिल्या या तारखा तंतोतंत पाळायच्यात. जिथं समजा वापसात नसेल तिथं शेतकरी काही करू शकणार नाही, परंतु वापसा होईल अशी स्थिती आहे त्यावेळेस मात्र गडबडीनं आपण सगळे नियोजन करून त्या ठिकाणी पेरणी करायची. जे खत असतील, बी बियाणे असतील, हे आपण आणून जरी ठेवले असले किंवा आणायचे असतील तर ते घेऊन जरी ठेवले तरी काही हरकत नाही, कारण पावसाचा अंदाज आपल्याला पंजाबराव डख साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि डीएस न्यूजच्या माध्यमातून पंजाबराव डख यांनी यापूर्वी सुद्धा शेतकऱ्यांशी राज्यातल्या एक वेळेस नव्हे तर दोन वेळेस संपर्क साधलेला आहे, संवाद साधलेला आहे आणि डीएस न्यूजच्या माध्यमातून पंजाबराव डख यांनी आपल्याला आवाहन सुद्धा केलेलं आहे, सूचना सुद्धा दिलेल्या आहेत, आनंदाची बातमी देऊन एक इशारा सुद्धा दिलेला आहे. आणि आता एक नवा इशारा त्यांनी दिला आहे की तेरा ते अठरा जून मध्ये जो पाऊस पडणार आहे या ठिकाणी प्रचंड विजा चमकणार आहे, विजा पडणार आहे. त्यामुळं आपली जी जनावरं आहेत ती कुठल्याही झाडाखाली बांधू नका किंवा शेतकऱ्यांनी पाऊस पडत असताना शेतामध्ये कोणत्याही झाडाखाली जाऊ नये. होईल जर पाऊस जर येत असेल तर घराबाहेर पडणं टाळता येत असेल तर आपण टाळावं, ही सुद्धा विनंती मी डीएस न्यूजच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी करतो. आपला जीव जर असेल तर आपण पुढचे कामं करू शकतो, पण आपल्या जीवाला जर धोका निर्माण झाला तर मात्र आपलं सगळंच अधुरं राहतं, याची जाणीव प्रत्येक शेतकऱ्यांनी या ठिकाणी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, हा ही माहिती आणि पंजाबराव डख यांनी दिलेला नवा अंदाज मला आपल्यापर्यंत सांगणं या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं वाटलं, म्हणून डीएस न्यूजच्या माध्यमातून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना मी सावध करतोय आणि दिलेली माहिती आपल्याला या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम केलंय. ही माहिती आपण जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवावी. डीएस न्यूजचा हा व्हिडिओ, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आणि मित्रांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या सातत्यानं संपर्कात राहा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.